नाण्याला दोन बाजू असतात तिशीच्या आत लग्न होऊन जाणं ह्याची एक आ, आ, चांगली बाजू आहे तशीच तिशीच्या नंतर लग्न होत जाणं ह्याच्यामधून पण फार गोष्टी येतात तिशीच्या आतमध्ये हल्ली आपण ना करिअर आणि आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये पूर्वी एक म्हणजे माल, मला मला वैयक्तिक असं वाटतं हे फार माझं माझ्या पुरतीचं मत आहे की पूर्वी एक न्यूक्लिअर फॅमिली ही संस्था नव्हती जेव्हा आपण ज्या जा ज्या घरात वाढलोय जिथे आपले आजी आजोबा म्हणजे आता न्यूक्लिअर म्हणजे मी काय जॉईंट फॅमिली अगदी म्हणत नाही की तीन काका आणि चार आत्या आमच्याबरोबर बरोबर राहायच्या असं नाही माझं आहे पण ते तो काळ जेव्हा आजी आजोबांसकट आपण एक हॅपी फॅमिली म्हणून वाढलोय आपल्या सगळ्यांची बालपणं गेली आहेत ह्या सगळ्यामध्ये सो तेव्हाचे जे काय संस्कार होते किंवा तेव्हाचं जे काय आजीचं आईची थोडे छोटे छोटे कॉम्प्रोमाइजेस होते किंवा फॉर दॅट मॅटर त्यांचे ॲडजस्टमेंट आपण आपल्या डोळ्यांनी बघायचो की ते संसारासाठी किंवा आपल्यासाठी ते दोघं मिळून मिळून काय करत तर आत्ताच्या जनरेशनला एकतर ना तेव्हा तेव्हाच्या तेव्हा आपल्याला आपल्या आपल्या खोल्या नव्हत्या किंवा आज असल्या तरी पण आईवडिलांचे रूल होते कडी नाही लावायची दरवाजे लावायचे नाहीत घर दारा घराची आपल्या घरातल्या आतली दारं पण बंद असायची सटाट उघडी असायची आजच्या काळात आमची प्रेवसी आमची स्पेस ही कॉन्सेप्ट जी आली आहे ना त्या कॉन्सेप्टमध्ये कदाचित आजच्या मुलांचं ते बघायचं राहूनच गेलं की एक नातं सांभाळण्यासाठी आपण मोठेच ह्या ह्याच्यात झालो की एक नातं जपण्यासाठी आपल्याला हे करायचंय आपल्याला ते करायचं आपण आई आपल्या आईवडिलांना पाहिलं आपण आपल्या आजी आजोबांना पाहिलं आजची मुलं कदाचित थोडीशी ती लॅक करत आहेत आय एम नॉट सिंग दे आर नॉट मॅच्युअर दे आर एट प्रिटी मॅच्युअर्ड आपल्यापेक्षा खरं तर ती खूप हुशार आहेत पण त्यांची हुशारी किंवा त्यांची एनर्जी आहे ना ती वेगळ्या ठिकाणी चॅनलाइज होते आहे कदाचित आपली जी ह्या संस्कारांमध्ये किंवा ह्या चार एक रूढी परंपरांमध्ये होतो ना आपण तेवढ्या पुरती मर्यादित नाही आहेत त्यांच्यासाठीची आज साधनं वाढली आहेत एंटरटेनमेंट सकट नॉलेज त्यांच्या चोवीस तासात हातात आहे की जिथे ते खूप वाटते ती गोष्ट रिसर्च करून पाहू शकतात आपल्याला एखादा प्रश्न पडला तर आई वडील संध्याकाळी ऑफिसमधून घरी येईपर्यंत त्याच्या उत्तरासाठी थांबायचो किंवा दुसऱ्या दिवशी आपल्या टीचर्सना विचारण्यासाठी सर्च करून टाकतात पटकन त्यांच्यासाठी त्यांची उत्तरं तयार आहेत आणि ऍट टाईम ती जनरेशन होती ना तेव्हा आपल्याला एखादी गोष्ट तुटल्यानंतर ती गोष्ट जोडून मग भलेही त्याचे डाग राहू देत किंवा त्याचे मार्क्स राहू देत पण ती वापरण्यात आनंद असायचा आणि त्यात जास्त आनंद असायचा की आपण कसं ते पुन्हा जोडलं सगळं आजच्या काळात तुम्हाला रिप्लेसमेंट अवेलेबल आहे कारण ते जोडायचा वेळच नाही आहे तो जो पेशन्स स्पॅन नाही आहे ना त्याच्यामुळे कधीतरी असं वाटतं की हे तिशी नंतर यांचं लग्न होणं ज्या गोष्टी कदाचित आम्हाला वीसशीत कळल्या बावीसशीत पंचवीशीत कळल्या ना त्या गोष्टीमुळात या मुलांना कळण्यासाठीच तिशी पस्तीशी उलटावी लागणार आहे का की बाबा त्या नात्याची कमिटमेंट काय असते कमिटमेंट म्हणजे एक्झॅक्टली आपण काय कॉम्प्रोमाइजेस करावी किंवा आपण काय ॲडजस्टमेंट्स कराव्यात आयुष्यात हे सगळं कळण्यासाठी कधीतरी वाटतं पस्तीशी नंतरचं लग्न हे जास्त चांगलं आहे ॲट द सेम टाईम काही वेळा हेही वाटतं की आपण जर मानवी स्वभावाचा विचार केला आपण जर सायकोलॉजिकली थोडा विचार केला तर तिशीनंतर तुमच्या आयुष्यात होणारे बदल तुम्हाला ॲक्सेप्ट करणं हे कठीण जातात त्यामुळे एका नवीन माणसाबरोबर एक एलियन फॅमिलीबरोबर आणि एलियन ठिकाणी अचानक जाऊन तुम्ही जेव्हा सेटल होता तेव्हा वयाच्या तिशीपर्यंत आपल्या शरीराची आणि आपल्या मनाची अवस्था असते जिथे आपण गोष्टी पटकन ॲक्सेप्ट करू शकतो आणि ते बदल एकदा अंगवळणी पडले आणि भिनले की मग पुढे सोपं होऊन जातं जे तिशीपर्यंत जर तुम्ही इंडिव्हिज्युअली जगत राहिलात तर तोपर्यंत आपण एवढे इंडिव्हिज्युअल जगून गेलेलो असतो की डिपेंडन्सीची गरजच उरलेली नाही आहे मग अशावेळी लग्न तर करायचं आहे पण लग्न करायचं असताना ती डिपेंडन्सी येणार आहे का मा, अरे मी माझं माझं करत होते आणि अचानक आता मला आन्सरेबल असायचंय का मग ह्या गोष्टी करायच्यात का त्यामुळे हे इतकं व्यक्तिसापेक्ष अपेक्षा झालंय ना की ह्याची युनिव्हर्सल उत्तरं मला वाटतं नाही असू शकत सो तिशीच्या आधी लग्न करणं ह्याच्यामध्ये त्या ऍडजस्टमेंटना ऍक्सेप्ट करून टाकणं आणि मग तिशी पस्तीशी नंतर एक सुखाचा संसार चालू आहे सो so, माझं असं ठाम मत आहे आपल्याला बॉलिवूडने आपल्या इंडस्ट्रीने सगळ्या तमाम फिल्म इंडस्ट्रीने इतकं मिसगाईड केलंय ना की लग्न झाल्यावर पहिली दोन वर्ष म्हणजे गुलाबी वर्ष असतात वगैरे नसतं <laughs> एक पाच वर्षाचा काळ आपण नीट काढला तर <laughs> त्याच्या पुढे तो एक गुलाबी सूर्य उगवायला लागतो तोपर्यंत तसं काही होत असं मला वाटत नाही पण तुझं आता हे सगळं सांगितलंस की तिशीच्या आधी लग्न कसं फायदेशीर आहे आणि तिशीनंतर कसं लग्न फायदेशीर आहे सो तुला काय असं वाट म्हणजे तुझं मत काय की कोणत्या वयात योग्य लग्न केलं मला तर पंचवीशीतच करायचं होतं मी केलं पण होतं पण गॉड हॅज सम डिफरंट प्लॅन्स फॉर मी सो मला असं वाटतं आजचं पण छान आहे आजच्या वयात एक मेच्युरिटी वेगळी आहे त्यामुळे आज जोडीदाराकडे पाहताना किंवा आज जर का मी लग्न करायचं ठरवलं तर मला आणखी वेगळ्या पद्धतीने एक वेगळ्या मेच्युअर अँगलनी बघता येईल त्या नात्याकडे